नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक कथा स्पर्धांची माहिती देत असतो. सो आजही मी अशीच एक कथा स्पर्धेची माहिती देणार आहे आणि स्पेशली ही कथा स्पर्धा ही जागतिक लेवलची आहे. म्हणजे एक अंक आहे, दिवाळी अंक, अंक निनाद, जो पब्लिश केला जातो, अमेरिकेत पब्लिश केला जातो आणि त्याच्यासाठी जगभरातले मराठी लेखक कथा पाठवतात. सो त्याच्यासाठीच ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे मोठ्या प्रमाणात आणि चांगली कथा स्पर्धा आहे. म्हणजे जेव्हा हे त्यांचं 5वं वर्ष आहे, पण ज्या वेळेला पहिलं का दुसरं वर्ष होतं त्यावेळेला मी स्वतःही कथा पाठवली होती, तर त्यावेळेला झाली होती, जिंकले होते आणि माझ्या घरी त्यांचा अंक त्यांनी पाठवला होता. सो बक्षिसं चांगली आहेत आणि एक जेन्युअन विनाशुल्क असलेली चांगली कथा स्पर्धा आहे, ज्याच्यामध्ये भरपूर जणांनी भाग घ्यावा अशी माझी इच्छा आहे. स्पेशली माझे कंटेंट रायटिंगचे जे विद्यार्थी आहेत, लेखक मित्र वेबसाईटसाठी जे लिहित आहेत, कथा लिहित आहेत, सो त्यांनी तर जरूर भाग घ्यावा, कारण तुमची भरपूर प्रॅक्टिस झाली आहे आत्तापर्यंत, तुम्ही बऱ्याच कथा लिहिल्यात. सो या स्पर्धेसाठी एक छान विषय निवडून नक्की कथा लिहा आणि भाग घ्या. तर आधी चालू करते की ही कथा स्पर्धा आहे कुठे, कसं पाठवायचं आणि काय, आणि सगळी माहिती देणारच आहे. पण चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर अनेक मराठी लेखकांपर्यंत पोहोचवायला जरूर मदत करा. सो चालू करूया की 2024ची ही अंक निनाद कथा स्पर्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला कथा पाठवायची आहे, मराठी कथा, अंक कथा पाठवायची मुदत, हे खूप महत्त्वाचं आहे कथा पाठवायची मुदत, कारण की त्यांनी 1 महिना वेळ दिला आहे कथा पाठवायला. त्याच्यानंतर तुम्ही जर पाठवली तर तुमची कथा स्वीकारली जात नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही नोंद तुमच्या वही वगैरे असेल कुठे तर त्याच्यात लिहून ठेवा. 15 एप्रिल ते 15 मे 2024 या दरम्यानच तुम्हाला कथा पाठवायची आहे, त्याच्या आधी नंतर नका पाठवू. त्याच्यानंतर शब्द 3000 शब्दांपर्यंत मर्यादा आहे. सो लघुकथा स्पर्धा आहे किंवा एक तुम्ही अगदी 1000 ते 3000 शब्दापर्यंत कथा लिहू शकता. विषय कुठलाही त्यांचा फ्री विषय असतो, तुम्हाला जी आवडेल तो विषय लिहा. फक्त विषय लिहिताना त्यांना कुठलीही राजकीय प्रक्षोभक असणारे कुठले विषय तुम्ही घेऊ नका, म्हणजे जे जनरल विषय असतात ते घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं अट म्हणजे तुमची कुठेही पब्लिश झालेली नसावी. सो कुठल्याही ॲपवर, वर्तमानपत्र, मासिक, किंवा कुठली वेबसाईट, यूट्यूब याच्यावर पब्लिश झाली असेल तर ती कथा पाठवू नका, नव्यानं लिहायला घ्या. स्वतःची असणं महत्त्वाचं आहे. हे आजकाल ना बरेच कथा स्पर्धावाले लिहायला लागलेत, कारण बरेच जण कॉपी करायला लागलेत. म्हणजे कुठेही कथा गुगलवर टाकतात, त्यांना कथा सापडते आणि ती स्वतःच्या नावाने लिहून पाठवतात. पण ह्या गोष्टी कळतात, खूप सोप्या आहेत ह्या गोष्टी कळायला, त्यामुळे तुम्ही तसं करू नका, स्वतःचीच कथा पाठवा. कथा प्रत्येक स्पर्धकाला एकच कथा पाठवायची आहे, म्हणजे एक महिना आहे तर आठवड्याला एक, अशा 4 कथा पाठवू नका. एकच कथा जी बेस्ट असेल ती पाठवा. छान कथेचं शीर्षक द्या. आता कथा लिहिण्यासाठी तुम्हाला बऱ्याच डाऊट असतील किंवा कधी लिहिली नसेल तर आपला हा व्हिडिओ नक्की बघा. खूप खूप माहिती मी सविस्तर दिली आहे, त्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल, सो जरूर बघा. मराठी भाषेतच हवी आहे कथा, दुसरी कुठलीही नको. आणि स्पर्धेसाठी एकदा कथा पाठवल्यावर अंक प्रकाशित होईपर्यंत ती कुठेही पाठवू नये, कारण आता दिवाळी अंक किंवा बऱ्याच कथा स्पर्धा आयोजित केल्या असतात. तुम्ही आपले व्हिडिओज बघितले असतील, मी कितीतरी स्पर्धांसाठी कथा पाठवा असं आवाहन करत असते. पण या कथे स्पर्धेसाठी पाठवलेली कथा इतरत्र पाठवू नका जोपर्यंत निकाल जाहीर होतो किंवा जोपर्यंत अंक प्रकाशित होतो तोपर्यंत. पाठवताना त्यांनी एक लिंक दिली आहे, सो ती अपलोड करायची आहे. कुठला ईमेल ID वगैरे नाही पाठवायची, त्यांची वेबसाईट आहे त्याच्यावर अपलोड करायची आहे. त्याची लिंक आपल्या WhatsApp चॅनल, टेलिग्राम चॅनल इथे डिस्क्रिप्शन म्हणजे मोर बटन दाबलं की तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शन दिसेल बघा, आणि WhatsApp चॅनलची लिंक पण तिथे दिली आहे, सो ती पण जॉईन करा. तिथे तुम्हाला दिसून जाईल ते लिंक, तर ती लिंक क्लिक करून इथे माझ्या मोबाईलवर बघा तुम्ही इथे स्क्रीन दिसत असेल, ही कथा स्पर्धेची लिंक आहे. आणि खाली पाहिलं की तुम्ही तिथे लिहिले अपलोड कथा किंवा सेंड कथा, सो त्याच्यावर क्लिक करा आणि मग नंतर तुमचं नाव, ॲड्रेस वगैरे काय काय डिटेल्स आहेत ते सगळे भरायचे आहेत, बेसिक डिटेल्स आहेत, कथेचं नाव पण लिहायचं आहे. आणि खाली मग त्यांनी अपलोडिंगसाठी दिली आहे, तर अपलोड करताना डॉक फाईल करा, म्हणजे वर्ड फाईलमधली ओपन कथा तुम्ही पाठवा. बाकीचे फॉर्म नको आहेत त्यांनी सांगितलं आहे, DOC किंवा DOCX फॉर्मॅटमध्ये हवे. सो PDF नको, हस्तलिखित नको, फक्त वर्डवर लिहिलेली कथा पाठवा, म्हणजे डॉक फॉर्मॅट थोडक्यात. त्याच्यानंतर फॉन्ट त्यांनी सांगितलं आहे मंगल फॉन्ट वापरा किंवा गुगल इनपुट टूल्सनी लिहिलेला फॉन्ट पण चालेल. आता मंगल फॉन्ट वगैरे फॉन्टसाठी मी भरपूर व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केलेत, कसा मराठी फॉन्ट डाउनलोड करावा, कसं लिहावं. सो अख्खी एक प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही प्लेलिस्टवर गेला तर टेक्निकल माहिती, मराठी फॉन्टची टेक्निकल माहिती, त्याच्यात सगळे व्हिडिओ तुम्हाला एकत्र दिसतील. सो तिथे जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर अपलोड करायची लिंक मी तुम्हाला देणारच आहे. नंतर वयोमर्यादा कुठलीही नाही, कोणीही भाग घेऊ शकतं. कुठल्याही तुम्ही देशात असाल आणि मराठी लिहिण्याची आवड असेल तरी तुम्ही पाठवू शकता. निशुल्क आहे, कुठलेही शुल्क तुम्हाला भरायचे नाही. आणि जिंकणाऱ्याला 3 विजेते काढले जातात की पहिली म्हणजे एक पहिला आहे त्याला $100, दुसऱ्याला $75 आणि तिसऱ्याला $50 अशी पारितोषिकं आहेत. आणि त्यांचे कथा ही निनाद दिवाळी अंकामध्ये पण प्रसिद्ध केली जाते. सो खूप छान आहे, त्यांचं संपादक मंडळ पण खूप छान आहे. ज्या लेखकांच्या कथा अंकात घेतल्या जातील त्यांचे नाव आणि ईमेल अंक पण त्यांच्या ई अंक जो येतो त्याच्यात पण छापले जातील. सो स्पर्धेविषयी काही शंका असल्यास त्यांनी सांगितले kathaspardha@ankninad.org याच्यावर ईमेल करून संपर्क साधावा. जनरली त्यांनी खूप विषय कुठलाही लिहा, विषयाला बंधन नाही आहे. सो खूप चांगलं माहिती दिलेली आहे पूर्ण, काही डाऊट वगैरे काही नसावेतच. स्पर्धेचा निकाल वगैरे जो जो काय आहे तो वेळोवेळी कळवतात, त्यांचा ईमेल ID पण आहे. पण ऑफकोर्स लगेच निकाल लागणार नाही, कारण 15 मेपर्यंत कथा जाणार आहे, त्याच्यानंतर त्यांचं जे मंडळ आहे ते कथा वाचणार, सो वेळ जाईल. सो लगेच एक महिन्यानी मला विचारू नका मॅडम काय लागला निकाल, काय लागला, कारण नाही समजत. ते जर जिंकले तर मात्र 100% कळवतात, कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे. असं होत नाही की ते कळवणारच नाहीत, 100% कळवतील. निकाल लागल्यावर मी परत या चॅनल, आपल्या WhatsApp चॅनलवर मी त्यांचा निकाल लागल्यावर तिथे पेस्ट करेल. सो don't वरी, तुम्हाला निकालही कळून जाईल. आणि तुमची कथा जर जिंकली तर तुमच्या घरी पण अंक येतो. ऑल the best, जरूर भाग घ्या. काही डाऊट असेल तर इथे कमेंटमध्ये विचारा. WhatsApp channel हा WhatsAppचा जो नंबर असेल तुम्हाला मिळाला माझा कुठून, तर तो फक्त वर्कशॉपच्या स्टुडंटसाठी आहे. फक्त वर्कशॉप, कंटेंट रायटिंग वर्कशॉपबद्दल काय माहिती असेल तरच तुम्हाला रिप्लाय येईल, नाहीतर कुठलाही रिप्लाय त्याच्यावर यूट्यूबविषयीचा तर येणारच नाही, कारण खूप मेसेज येत असतात दिवसभर. इमॅजिन मी प्रत्येक मेसेजला रिप्लाय देऊ शकणार नाही.